सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. यावर्षीचा नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारपर्यंत हा नवरात्र उत्सव असणार आहे. बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे आणि दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे. या कालावधीमध्ये आपण सर्वजण आई भगवतीची, आई भवानीची खूप सारी सेवा करतो, आपल्या कुलदेवीची सेवा. नवरात्र उत्सवात आपण देवींच्या दर्शनासाठी जात असतो, घरीसुद्धा आपल्या परीने शक्य होईल तितक्या सेवा आपण करत असतो. नवरात्रीमध्ये केली जाणारी अशीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन. आई भगवतीची, देवी मातेची सर्वात आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. तर नवरात्र उत्सवात देव तर घटी बसलेले असतात, आपल्याला देवांना हलवायचं नसतं. मग नवरात्रीत देव न हलवता आपण कुंकुमार्चन सेवा नक्की कशी करायची, कधी करायची, ही सेवा कोण कोण करू शकतं याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आई राजा उदो उदो असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकू अर्पण करणे. नुसतं अर्पण करायचं नाही, तर त्या कुंकवाने आपल्याला देवी मातेला अभिषेक घालायचा असतो. यालाच कुंकुमार्चन विधी असं म्हटलं जातं. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवीस्तुती, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलींचे उच्चारण करायचं असतं आणि ते म्हणत म्हणत, ते उच्चारण करत करत कुंकू वाहणे यालाच कुंकुमार्चन म्हटलं जातं. हे कुंकुमार्चन आपण प्रत्येक महिन्यात पौर्णिमेला किंवा अष्टमी तिथीला करू शकतो, पण नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन विधी करण्याला खूप महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चनाची सेवा जर आपण केली तर त्याचं खूप पुण्य आपल्या पदरी पडत असतं. नवरात्रीमध्ये दररोज आपण कुंकुमार्चनाचा विधी करू शकतो. दररोज कुंकुमार्चन करणं शक्य झालं नाही तर पंचमी, सप्तमी, अष्टमी किंवा महानवमी या चार दिवशी तरी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नाही शक्य झालं तरी पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी यापैकी कोणत्या तरी एका माळेला आपल्याला कुंकुमार्चन विधी करायचा आहे. कुंकुमार्चन प्रत्येकजण करू शकतो. कुमारिका करू शकतात, सुवासिनी महिला करू शकता, विधवा महिला करू शकता. फक्त महिलाच नाही तर पुरुषांनी देखील कुर कुंकुमार्चनाचा विधी केला तरी चालतो. कुंकुमार्चन तुम्ही देवीच्या कोणत्याही रूपात करू शकता. म्हणजे कुंकुमार्चनासाठी तुम्ही कुलदेवीचा फोटो, किंवा टाक वापरू शकता, माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो वापरू शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, फोटो असेल आप देवघरामध्ये किंवा किचनमध्ये, त्याच्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. यांच्यापैकी काही नसेल तरी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही एक सुपारी घ्यायची आणि त्या सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन करण्यासाठी जर तुम्ही सुपारीचा वापर करणार असाल तर आपल्याला सुपारीमध्ये पहिल्यांदा देव आणावं लागेल, देवपणा जिवंत करावा लागेल. त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम त्या सुपारीला अभिषेक घालावा लागणार आहे. अकरा किंवा एकवीस वेळेस त्या सुपारीला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत अभिषेक घालायचा आहे. पाण्यानेच अभिषेक घालायचा. सु सुपारी व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर ताम्हणात सुपारी ठेवायची आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आता नवरात्रीमध्ये जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तर एक अशी कन्सेप्ट असते की नवरात्रीत देव घटी बसलेले असतात, मग कुंकुमार्चन करताना तर आपल्याला ते हलवता येणार नाही. आपली कुलदेवी घटी बसलेली असते. कुंकुमार्चन हे आपल्याला जिथे आपण घट बसवलेले आहे तिथेच करायचं असतं. मग देवांचे टाक देखील आपण घटी बसवलेले असतात, कुलदेवीचा फोटो तिथेच ठेवलेला असता. अशा वेळेस आपण श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा माता अन्नपूर्णेवर हे कुंकुमार्चन करू शकतो किंवा तुमचा जो कुलदेवीचा टाक आहे त्याच्यावरती देखील कुंकुमार्चन करू शकतो. तुम्हाला जर दररोज कुंकुमार्चन करायचं असेल तर जेव्हा आपण देवघटी बसवतो तर तेव्हाच तो टाक एका मोठ्या ताम्हणामध्ये ठेवायचा किंवा फोटोवर करायचं असेल तर फोटोखाली देखील ताम्हण ठेवायचं, म्हणजे तुम्हाला कुंकुमार्चन करता येईल. कुंकुमार्चन दररोज करायचं असेल तर मोठं ताम्हण ठेवा. नवरात्रीत एकदाच करणार असेल तर जास्त मोठं ताम्हण ठेवण्याची गरज नाही. चार माळींना करणार असाल तरीही ताम्हण ठेवा, पण आपल्याला त्या टाकाला किंवा फोटोला हलवायचं नाही आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे. कुंकुमार्चन विधी करताना देवीची जी मूर्ती असेल ती घ्यायची आणि पळीने पाणी घालून ते शुद्ध करून घ्यायचं. पण नवरात्रीत आपण देवघटी बसलेले असतात त्याच्यामुळे त्यांना अंघोळ घालत नाही, तर ही स्टेप आपल्याला स्किप करायची आहे. देवीजवळ धूपदीप आपण लावलेलेच असतात, देवीला नमस्कार करायचा, कुंकुमार्चन करत आहे असं देवीला मनातून सांगायचं. देवीला अगोदर लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, देवीचं नामस्मरण करायचं आहे. कोणताही एक मंत्र म्हणायचा किंवा कुलदेवीचं नामस्मरण करत करत आपण चिमूटभर कुंकू वाहायचं आहे. कुंकू वाहताना अंगठा, मधले बोट आणि अनामिका अशापैकी आपल्याला चिमूट धरायची आहे आणि त्या चिमटीने आपल्याला देवीला कुंकू वाहायचं आहे. आपल्याला देवीला कुंकाने अभिषेक घालायचा आहे. कुंकू वाहताना ते डोक्यापासून पायापर्यंत व्हायचं नाही, तर पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला देवीला कुंकू वाहत जायचं आहे.
कुंकुमार्चन करत असताना उजव्याच हाताचा वापर करायचा आहे. अंगठ्या शेजारचं जे पहिलं बोट असतं त्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणत म्हणत चरणापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. किंवा मग महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम म्हणताना चरणापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. तर या विधीलाच कुंकुमार्चन असं म्हटलं जातं. कुंकुमार्चन विधी पूर्ण झाला की देवीला मनोभावे नमस्कार करायचा. कुंकुमार्चन करताना सुरुवात करताना सर्वप्रथम आपल्या कपाळावरती देखील कुंकू लावणं महत्त्वाचं आहे. विधवा असतील तर त्यांनी नाही लावायचं, बाकी पुरुष असेल, कुमारिका असेल त्यांनी कपाळावरती कुंकू लावायचं आहे. आपल्या कपाळावरती कुंकू लावून मगच कुंकुमार्चन विधी सुरुवात करायचा आहे. कुंकुमार्चन विधी करत असताना आपल्याला बसण्यासाठी आसन देखील घ्यायचं आहे. कुंकुमार्चन हा एक चांगला विधी आहे ज्यामुळे देवीची कृपादृष्टी आपल्यावरती होत असते. कुंकुमार्चन विधी झाला की तुम्ही देवीला मनोभावे नमस्कार करा. तिथे जो दिवा लावलेला असेल, निरांजन लावलेलं असेल, आपला जो अखंड दिवा आहे तो उचलायचा नाही. दुसरा एखादा छोटा दिवा किंवा निरांजन घ्या, ते संपूर्ण घरात फिरवा, सर्वांना त्याची आरती द्या आणि अशा पद्धतीने आपलं कुंकुमार्चन विधी संपन्न होतो. नवरात्रीत केलेलं जे कुंकुमार्चन असतं ते आपल्याला ते कुंकू लगेच उचलून घेता येत नाही. जेव्हा आपण घट विसर्जन करतो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ते ताम्हणातलं कुंकू भरून एका डब्यामध्ये ठेवा आणि ते कुंकू ज्यावेळेस तुम्ही बाहेर जात आहेत किंवा सौभाग्यवती महिलांनी दररोज ते कुंकू वापरलं तरीही चालतं. कुंकुमार्चन घरातील कोणत्याही एका सदस्याने केलं तरी चालतं. घरातील एखाद्या स्त्रीने जरी कुंकुमार्चनाचा विधी केला तरीही चालतो किंवा एखाद्या स्त्रीने पंचमीला करा, एखादीने सप्तमीला करा, एखादीने अष्टमीला करा आणि एखादीने महानवमीला करा. समजा तुम्हाला कोणत्या तरी एकाच दिवशी कुंकुमार्चन विधी करायचा असेल तर तुम्ही अष्टमी किंवा महानवमी या दिवशी करू शकता. कुंकुमार्चन विधीसोबतच तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटी देखील आपल्या घरीच भरू शकता. समजा तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटोवरती देखील चरणापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करू शकता. पण लक्षात घ्या, आपल्याला तो फोटो हलवायचा नाही आहे. जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तिथेच व्यवस्थित ताम्हणामध्ये तो फोटो अगोदरच ठेवायचा आहे घटस्थापना करताना, म्हणजे आपल्याला कुंकुमार्चन विधी करण्याला कोणताही अडथळा येणार नाही. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन म्हणजे काय, हा विधी कोणी करायचा, नवरात्रीमध्ये घट न हलवता कुंकुमार्चन कसं करायचं, त्या कुंकवाचं काय करायचं, अशी सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुमच्याकडे नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करता की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.